सूर्याची उगवण्याची आणि मावळण्याची जागा दररोज थोड्या अंशानं बदलत असते. त्यातून 6 महिने सूर्य पृथ्वीच्या उत्तर ध्रुवीय भागात तर 6 महिने पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवीय भागात असतो. अशा प्रकारे वर्षातून 2 वेळा सूर्य विषुववृत्ताच्या समान पातळीवर येतो. त्या दिवशी सूर्याची थेट किरणं विषुववृत्तावर पडतात, त्यामुळे दिवस आणि रात्र समसमान असतात. आज 21 मार्च हा दिवसही 12 तासांचा आणि रात्रही 12 तासांची असेल, तर शुक्रवारपासून दिवस मोठा होत जाईल. 21 मार्च आणि 23 सप्टेंबर या दिवशी दिवस आणि रात्र समान असतात. याचं कारण या दोन्ही दिवशी सूर्याची किरणं थेट विषुववृत्तावर पडतात, त्यामुळं 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते. पृथ्वीचा अक्ष 23.45 अंशांना कललेला आहे, त्यामुळं सूर्याची उगवण्याची आणि मावळण्याची जागा दररोज थोड्या प्रमाणात बदलत असते. सूर्याच्या या मार्गाला आयनिक वृत्त असं म्हणतात. सूर्य वर्षातून 2 वेळा पृथ्वीच्या विषुववृत्ताच्या समान पातळीत येतो. त्यापैकी आजचा 21 मार्चचा दिवस आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवतीही फिरते, त्यामुळे आजपासून दिवस मोठा होईल आणि वातावरणातील उष्मा वाढू लागेल. युरोपातील अनेक थंड हवामान असलेल्या देशात आजच्या दिवशी एखाद्या सणाप्रमाणे आनंद उत्सव साजरा करतात, कारण बर्फाच्छादित प्रदेशाला उन्हाळा हवाहवासा वाटतो. त्यामुळं 21 मार्चपासून मोठा दिवस आणि तापमानात वाढ होते, ही त्यांच्यासाठी आनंदाची घटना असते.